नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण शिळ्या किंवा शिल्लक भाताची चटपटीत रेसिपी बनवतोय, जी खाताच कुणाला कळणार पण नाही की ही आपण शिळ्या भाताची बनवले. चला तर मग उशीर न करता आपण लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी इतका हा शिळा किंवा शिल्लक भात घेतला होता आणि हा संपूर्ण भात आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता ह्या रेसिपीसाठी अजिबात कोणतं प्रमाण नाही आहे, तुमच्याकडे असेल तितका भात घेऊ शकता. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या आणि दोन लसूण पाकळ्या घातल्या. आता पाणी न घालता हे मिक्सरमधून थोडंसं असं बारीक करून घ्यायचं. अगदी बारीक पेस्ट होत नाही, पण थोडंसं ओबडधोबड असं हे बारीक होतं. यामुळं काय होतं, रेसिपीला छान असं बाइंडिंग येतं. तर हा भात जो आहे तो माझा चांगला असा वाटून तयार झालेला आहे. आता हे तुम्ही बघू शकता की भात अगदी मस्त बारीक झालेला आहे. आता हे जे काही भाताचं मिश्रण आहे तर ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यावरील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. भात काढून झाला की एक वाटी बघा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पाव वाटी मी डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घातलं, पाव चमचा हळद, पाव चमचा मी गरम मसाला आणि पाव चमचा मी लाल तिखट घातलं. आता हे लाल तिखट फक्त रंगासाठी वापरलं कारण आपण मिरची पण वापरली होती. सुरुवातीला हे सगळं चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. आता भातामध्ये जे थोडंसं मीठ असतं त्यामुळे सुरुवातीला मीठ न घालता हे थोडंसं एक दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण जो भात वाटून घेतलाय त्यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे डाळीचं पीठ घातलंय, ह्यामुळे याला चांगलं असं बाइंडिंग पण येतं. आता इथं मी फक्त कांदा वापरलाय, तुम्ही याच्यात तुमच्याकडे जर असतील तर भरपूर भाज्या पण वापरू शकता आणि आणखीनही हेल्दी बनवू शकता. आता हे सगळं मिक्स केलं, ह्यामध्ये आता आपण थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात ठेवा, मीठ घालताना भातामध्ये पण मीठ असतं, ह्याचा अंदाज घेऊन मग मिठाचा वापर करा, नाहीतर रेसिपी खारट होण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा आपण पाहुणे येणार म्हणून जास्तीचा भात लावतो आणि काही कारणामुळे तो भात थोडा शिल्लक राहतो. अशा वेळी आपण फोडणीचा भात किंवा उन्हाळ्यामध्ये आपण दही भात करतो किंवा मी ह्याआधी तुम्हाला बऱ्याच रेसिपी दाखवल्या होत्या, त्या देखील तुम्ही ट्राय केल्या होत्या आणि तुम्हा सर्वांना त्या खूप आवडल्या होत्या. बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केलं की ताई तू प्रत्येक वेळी शिळा भाताची रेसिपी का दाखवते, कारण सर्वसामान्यांच्या घरामध्ये तर शिळा भात हा उरतोच आणि आम्ही अजिबात तो फेकून देत नाही. आमच्या घरी माझ्या आई नेहमी फोडणीचा भात बनवते. बरेच जण मला सांगतात की शिळा भात हा खूप खायचा नसतो किंवा तो चांगला नसतो, पण आमच्या घरी तो खाल्ला जातो. म्हणून मी अशा वेगळ्या रेसिपी ट्राय करते जेणेकरून तो संपूर्ण भात सगळा संपला जाईल.
आता गोळा चांगला मळून तयार झाला आहे. थोडा चिकट असतो, त्यामुळं हाताला एक चमचा तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला आवडत्या त्या आकारामध्ये आपण ह्याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या. आता मी गोल आणि थोड्या चपट्या आकाराच्या ह्या टिक्की ज्या आहेत त्या बनवून घेते. असा वेगळा आकार किंवा वेगळा प्रकार केला की कुणाच्या लक्षात पण येत नाही की हा भातापासून बनवला आहे आणि सगळे ना अगदी आवडीनं मागून पोटभर खातात. त्यामुळं हा भात जो आहे तो फक्त आईलाच खाता ये खा खावा लागत नाही, त्यामुळं ही ट्रिक मी नक्की वापरते. तुम्ही पण किंवा तुमच्या घरी पण अशा काही वेगळ्या ट्रिक्स किंवा जुगाड जर तुमच्या आई करत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून तुमचे जुगाड पण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता बघा मी अशा पद्धतीनं गोलाकार आकार देऊन ह्या सगळ्या टिक्क्या ज्या बनवून घेतल्या. साधारणपणे आपण एक वाटी भात वापरला आणि पाव वाटी आपण डाळीचं पीठ वापरले, तर ह्याच्यामध्ये साधारणपणे दहा ते बारा इतक्या टिक्क्या बनतात आणि अगदी कमी वेळ लागतो. मी खूप कमी साहित्य वापरलेलं आहे जेणेकरून ते सगळ्यांना ही रेसिपी बनवता येतील. तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर संपूर्ण टिक्क्या आपल्या बघा मस्तपैकी अशा करून तयार झाल्यात. आता पुढची कृती करूया. त्यासाठी गॅसवरती एका छोट्या पॅनमध्ये मी दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस जो आहे तो मध्यम करायचा आणि तयार करून घेतलेल्या टिक्क्या ज्या आहेत त्या आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. यामुळं तेल कमी लागतं आणि त्याबरोबरच रेसिपी बरोबर कुरकुरीतही होते. तुम्हाला हवं असेल तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण जर तुम्ही थोडंसं हायजिनिक किंवा जर तुम्हाला थोडंसं हेल्दी रेसिपी हवी असेल तुम्ही नक्कीच हे शालो फ्राय पण करू शकता. तर साधारणपणे दोन ते तीन मिनटं हे असंच ठेवलं आणि न हलवता बघा थोडंसं पॅन असा पद्धतीनं थोडासा हलवून घेतला, जेणेकरून ह्या टिक्क्या अजिबात खाली चिकटणार नाहीत. गॅस मध्यम करायचा म्हणजे आतलं जे काही डाळीचं पीठ आहे ते पण अगदी परफेक्ट शिजतं. साधारणपणे तीन ते चार मिनटं झाल्यानंतर आपण थोडंसं चेक करून घ्यायचं. खालून जर छान असा चॉकलेटी रंग आला असेल तर दोन्ही बाजूने हे मस्तपैकी पलटवून घ्यायचं आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत ह्या टिक्क्या शालो फ्राय करून घ्यायच्या. तयार करून घेतलेल्या टिक्क्यांना गरमागरम तर छान लागतातच, त्याबरोबर त्या थंड झाल्यावर पण छान लागतात. जर तुमच्याकडे थोडा जास्तीचा भात उरला असेल तुम्ही नक्कीच अशा वेगळ्या रेसिपी करून देऊ शकता, जेणेकरून त्या अगदी पटकन संपतील. तुम्ही जवळूनही पाहू शकता काय मस्त असा रंग आलेला आहे, कोणाला कळणार पण नाहीत की हे आपण भातापासून बनवले आहेत. दोन्ही बाजूने बघा छान असा रंग आलेल्यानंतर आपण आता हे तेल नितळून ह्या संपूर्ण टिक्क्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि आपण ह्यामध्ये कमी तेल वापरलं आहे, त्यामुळं काय होतं रेसिपी हेल्दी तर बनतेच आणि त्याबरोबरच ना जर तुम्हाला हवं असेल तुम्ही ह्याच्यासोबत कोणती तरी पुदिन्याची चटणी पण ट्राय करू शकता. आता मस्त ह्या टिक्क्या गरमागरम काढून घ्यायच्या. सकाळचा नाश्ता असेल, संध्याकाळच्या वेळी छोट्याशा भुकेला तुम्ही मुलांसाठी ही रेसिपी नक्की करून द्या. अगदी अशाच पद्धतीने आपण बा संपूर्ण किंवा राहिलेल्या ज्या काही टिक्क्या आहेत त्या शालो शालो फ्राय करून घेणार आहोत. तेलाचा वापर कमी आहे, ह्यामध्ये हवं तर तुम्ही पालेभाज्या पण वापरू शकता.
तर मस्त अशा आपल्या ह्या शिळा भाताच्या गरमागरम कोणाला कळणार नाहीत अशा टिक्क्या तयार झाल्यात. इथं मी ह्या गरमागरम टिक्क्या टोमॅटो केचपसोबत सर्व करते. तुम्हाला मी एक टिक्की आतून तोडूनही दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की वरचं आवरण किती छान असं कुरकुरीत बनले आणि आतून अगदी मस्त अशा सॉफ्ट अशा टिक्क्या आहेत, अगदी अप्रतिम तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ तुम्हाला किती आवडत आहेत ते. तर आजची ही भन्नाट रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे असेच व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. चला तर पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद.